आजच्या स्त्रियांनी आणि पुरुषांनी पण जर जिजाऊंचं चरित्र वाचून ते जर आत्मसात करण्याचा प्रयत्न केला तर कुठेतरी जिजाऊ जयंती साजरी केल्याचं फलित होईल. नाही तर नुसतंच बारा जानेवारीला यायचं आणि जिजाऊ जयंती साजरी करायची आणि संपला विषय, असं करून चालणार नाही. जर कुठेतरी आपण ते गुण त्यांचे जर आत्मसात करून जर आपण आपल्यामध्ये बदल केला तर खऱ्या अर्थाने जयंती केल्याचं आपल्याला फलित झालं असं मला वाटतं. आपण मराठा सेवा संघातर्फे तीन जानेवारी ते बारा जानेवारी दशरात्रोत्सव साजरा करत असतो. हा दशरात्रोत्सव आपण नवरात्रोत्सवाला पर्याय म्हणून दिलेला आहे. नवरात्रीमध्ये बायका <clears throat> नऊ दिवस वेगवेगळ्या कलरच्या साड्या घालून फिरतात आणि आपण सेवा संघामध्ये नऊ तीन जानेवारी ते बारा जानेवारी मेंदूला पुरवठा कार्यक्रम आपण घेतो. तीन जानेवारीला सावित्रीबाई फुले जयंती आपण घेऊन महिलांसाठी आणि सर्वांसाठी खूप मोठं प्रबोधन आपण करतो.
शिवाजी महाराजांनाच नाही केलेलं आहे तयार, त्यासोबत त्यांनी आपले नातवाला सुद्धा त्यांना सुद्धा तयार केलं आणि आपल्यालाही ती प्रेरणा देऊन गेलेले आहे. खरं म्हणजे त्यांचं जे प्रेरणास्थान आहे हे खूप मोठं आहे, खूप मोठं आहे. आज त्या आपण म्हणजे ते पाळत आहो किंवा आता त्यांची जी उगमता चालू झाली आहे, वास्तविक आता पहिलेपासून व्हायला पाहिजे होते. काही मधल्या पिरियडमध्ये खरोखरच नव्हते हे कार्यक्रम, फार अगदी शाळेमध्ये झाले तेवढे होत होते. पण आज आपण सुज्ञ म्हणावं किंवा आपण त्याची प्रेरणा घेत आहोत, त्या अनुषंगाने आपण या कार्यक्रमाची आखणी.
राबवित आहोत. त्यातला हा शेवटचा दिवस म्हणजे जिजाऊ जन्मोत्सव आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले वाचनालय इथे साजरा करण्यासाठी जमलेले आहोत. सर्व आमच्या जिजाऊ बंधूंना मनापासून त्यांचे स्वागत करते, आभार मानते.
तिला म्हणून सगळे गोळा झालेलो आहोत त्या निमित्ताने. तर स्वामी विवेकानंद यांची जयंती आहे. दोन्ही जयंती आपण एकत्र साजरी करत आहोत. त्या सर्वांना सर्वांना या जयंतीच्या शुभेच्छा.
या ठिकाणी या निमित्ताने सर्व उपस्थित झालेले आहे. आपल्याला प्रबोधन करावं लागेल.
तुला वंदनाही तुझ्या प्रेरणेने दिशामुक्ताई जनाना तुला मी कुणाला कुणाची सलाही नसे नसे दैन्य काही जिजा माऊली गे शंकरास तशी प्रेरिका गे शहाजीस तुही जसा संविधानी बळी पूर्वकाळी.